तर मुलांनो हे बघा, हे किती आहे? 6, 6 आणि 4 अंकी संख्या आहे.
6.
आपण एक एक अंक करून गणित सोडवू.
हो.
6 पेक्षा 5 काय छोटा का मोठा?
छोटा.
छोटा.
छोटा. जेव्हा या संख्येपेक्षा ही संख्या छोटी असली तर वरती 0 द्यायचा आणि खाली पण काय द्यायचा?
0.
0. मग आता नीट बघा, पाचातून 5 मायनस 0, पाचातून 0 गेले किती होतात?
5.
5.
5च होतात. किती होतात?
5.
5. आता बाजूला कोणती संख्या आहे?
4.
4 म्हणजे 4. मग इथे किती लिहायचे? 4.
4.
किती झाली हे?
54.
54 म्हणजे 54. आता 6च्या टेबल मध्ये 54 येतो का?
हो.
येतो येतो येतो. किती नंबर येतो? 8 9 नंबरला.
9.
6 9 जा 54.
54.
6 9 54. मग 9 नंबरला इथे 9 लिहायचे. मग 6 9 जा किती? 54. 6 9 54 येतात. जी संख्या आली सेम तर तीच घ्यायची आणि ती संख्या नसली तर त्याच्यापेक्षा छोटी संख्या घ्यायची. मग 4 मायनस 4 0. चारातून 0 गेले 0. चारातून 4 गेले 0. हा, पाचातून 5 गेले 0.
0.
त्या संख्येतून ती संख्या गेली का उत्तर 0 होतं. आता बाजूला कोण संख्या आहे? 2. म्हणजे 2 लिहा. आता बघा, 6 पेक्षा 2 काय आहे?
छोटी.
छोटी. छोटी संख्या असली की वरती काय करायचा? 0 0 बाळा 0. इथे पण काय? 0. मग रेष मारायची. मग दोनातून 0 गेले किती उरले?
2.
2 मायनस 0 2 ना.
0. 2.
दोनातून 0. तुझ्याकडे 2 रुपये, मी 0 मागितले, दिले मागितले काही? काहीच नाही. मग 2च उरेल ना. आता बाजूला कोणते? 7 आहे ना. मग हे 7 त्याच्या बाजूला लिहून घ्यायचे. किती आले? 27, 27. 6च्या बारा 27 येतो का? नाही येत. मग किती येतो? 6 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24. 4 नंबर आहे. 6 4 24, 6 चौक 24. मग वरती किती लिहायचे? 4. आणि खाली काय लिहायचे? 24. मग हे 24. मग आता बघा, 7तून 4 गेले किती उरले?
3.
आणि 2तून 2 गेले 0.
0.
आता बघा, आता खाली नंबर गेला आहे का आपल्याकडं?
नाही.
नाही. त्या सगळ्या संख्या झाल्या. मग काय करायचं? आणि खाली किती उरले? 3च उरले ना.
3.
उरली संख्या. मग इथे काय करायचा? पॉईंट, टीम पॉईंट करायचा, दशांश चिन्ह. आता हे 6 पेक्षा 3 छोटे हे सोडून द्या. जेव्हा आपण पॉईंट घेतो, इथे पॉईंट घेतला का इथे लावायचं काय? 0.
0.
मग 6च्या बारा 30 येतो का? येतो. 6 पंचे 30.
30.
मग इथे किती लिहायचे? 6 पंचे 30.
30.
मग शून्यातून 0 गेले 0, तीनातून 3 गेले 0, शून्याशी 0, म्हणजे बाहेर बाकी किती राहिले? 0. रिमाइंडर. उत्तर एवढ्यावरती आलं 904.5, म्हणजे 904.5, दशांश चिन्ह तो 5 आहे.
5.
म्हणजे उत्तर समजलं तुम्हाला आता? हा, जर पॉईंट आला खाली 0 करा आणि पुढं जशी स्टेप आपण केली तशीच करायचं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.